हॅलो, हॅलो. सर्वप्रथम मी ग्रामस्थांना आणि या मंचामध्ये बसलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना मी विनंती करेन की प्रत्येकाचं सरांनी आपलं स्वागत केलेलं आहे, केवळ आपण आपल्या या सरांचं, आपल्या लाडक्या सरांचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायला हवं. कारण स्वागत का करायला हवं? कारण असं विनामूल्य ज्ञान या जगामध्ये कोणी देऊ शकत नाही. कारण जेव्हा सर, मी एक आठवण करून देतो आपली, कारण मी जेव्हा आपल्याला सगळ्यांना माहिती असेल, ज्या प्रायव्हेट क्षेत्रामध्ये काम करत असताना नीरव मोदीची स्टोरी कदाचित माहिती असेल सर्वांना, आहे की नाही? परंतु त्या ठिकाणी सुद्धा कार्यरत असताना जेव्हा आम्हाला काही काही गोष्टींना जेव्हा असे काही ट्रेनर यायचे ट्रेनिंग देण्यासाठी, तेव्हाही काही ट्रेनर सांगायचे की मी 1 तासाची ट्रेनिंग घेतली तर आम्ही 1 लाख रुपये घेतो, 2 तासाची ट्रेनिंग घेतली तर आम्ही 50,000 घेतो. असे काही अनेक अनेक क्षेत्रातून त्या क्षेत्रामध्ये लोकांना घडवण्यासाठी असे काही किंमत मोजायचे आणि ते लोक आपापल्या वर्कर लोकांना घडवण्यासाठी असे किंमत मोजून आपली कंपनी वरच्या लेवलला कशा पद्धतीने जाईल म्हणून ते वाटेल ती किंमत देत होते. परंतु आजच्या घडीला किंवा आजच्या या समयाला असं कोणीही व्यक्ती नाही, असा या समाजामध्ये कोणीही व्यक्ती नाही जे 255 तुम्ही विनामूल्य मार्गदर्शन करत आहात, याचा फार मोठा अभिमान वाटतो. असो, परंतु जाता जाता हेच सांगेन की जसं तुम्ही या पालकांना किंवा आम्हासारख्या पालकवर्गांना, ग्रामस्थांना, मंडळींना, क्रिकेट मंडळींना जो काय 2-3 तासाचा प्रवचन दिलात, 2-3 तासाचा ज्ञान दिलात, त्या ज्ञानाची उजळणी आम्ही नक्कीच करू आणि आपल्यासमोर नक्कीच सार्थकी लागेल हे शब्द बोलेन आणि पुन्हाच एकदा तुमचं हार्दिक आभार करेन.